पिकांचं लाखो रुपयाचं नुकसान झाल्यानंतर दुष्काळी तालुक्यातील खटाव तालुक्यातील उडीद उत्पादक शेतकरी गणपत हनुमंत देशमुख यांनी सरकारच्या विरोधात नुकसान झालेलं पीक हातात घेऊन बोंबा मारत टाहो फोडला आहे. सातारा जिल्ह्यात दुष्काळी पट्ट्यासह संपूर्ण सातारा ग्रामीण भागात परतीच्या पावसाने अनेक शेकडो एकर शेती बर्बाद झाली असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अशातच दुष्काळी तालुक्यातील खटाव तालुक्यातील गणपत हनुमंत देशमुख गाव मायणी येथील शेतकऱ्याचं चार एकर उडदाचे पीक या परतीच्या पावसाने कुजून गेले आहे. शेतात गुडघाभर पाणी व चिखल साचल्याने हातातोंडाला आलेलं उडदाचं पीक पूर्णतः पाण्यात गेल्याने लाखो रुपयाचे नुकसान ह्या शेतकरी गणपत हनुमंत देशमुख याचं झालेलं आहे. या शेतकऱ्यासह तालुक्या जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांची अशीच परिस्थिती असल्याचे गणपत हनुमंत देशमुख यांनी सरकारच्या विरोधात बोंबा मारत टाहो फोडत आपली व्यथा डोळ्यात अश्रू आणून मांडली आहे.
मायबाप सरकार बघणार का? डोळा उघडून बघा गोरगरीब परिस्थिती शेतकऱ्याची. हे काय करायचं? हे सगळं पीक वाहून गेलेलं आहे. गोरगरिबाचं सर्व पीक, माझ्यासारख्या अनेक शेतकऱ्यांचं पीक वाहून गेलेलं आहे. आम्ही आता करणार काय, खाणार काय? सरकारचं कर्ज भागवणार कसं? बँकांची कर्ज भागवणार कशी? पुढचं खर्च करणार काय? कसा परिवार सांभाळणार? गोरगरीब शेतकऱ्यांचं भाग सत्यानाश झाला, भाग जळून गेला, सर्व वाहून गेलं, कुजून गेलं. आम्ही आता करणार काय, खाणार काय? तरी ह्या शेत निर्दोष शेतकऱ्यांना कुठल्या तरी परिस्थितीमध्ये तुम्ही कोणत्या पद्धतीनं मदत करणार की नाही हे सांगा. हे सरकार गोरगरिबांसाठी आहे का, का राजकारण करण्यासाठी आहे? हे मला कळू द्या. आता आमची परिस्थिती अशी आहे, फार वाईट परिस्थिती आहे. सरकारच्या नावाने शिमगा करतो. मायबाप सरकार बघा आमच्याकडे डोळे उघडून, गरिबाची काय परिस्थिती झाली आहे. या परतीच्या पावसानं आमचं घरदार वाहून गेलं, शेत जमीन वाहून गेली, पिकं पाणी वाहून गेली, गरिबाचं खूप नुकसान झाले. माझ्यासारख्या अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे आणि ही अश्रू सरकारला पाहत नाहीत, सरकारचं त्याच्याकडे लक्ष नाही. आणि आम्ही गोरगरिबांनी आता कुठे जायचं? आमचा हातातोंडाशी आलेला घास निघून गेलेला आहे. आम्ही आता आमची बायका मुलं कशी जगवायची या विवंचनेमध्ये आहे. तरी कृपया करून सरकारनं ह्याच्याकडे लक्ष द्यावं आणि गोरगरिबांना न्याय द्यावा ही आमची विनंती आहे. ही परिस्थिती खूप वाईट आहे, सर्व पिकं गेलेली आहेत. आम्ही आता करणार काय? तरी सरकारनं ह्याच्याकडे ताबडतोब लक्ष द्यावं आणि माझ्यासारख्या अनेक गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही विनंती.
अरे गरीब शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालेलं आहे, हे काय करणार आम्ही? आता कुठे जायचं, काय खायचं? सरकार याच्याकडे लक्ष नाही. सरकार फक्त राजकारण आणि राजकारणामध्ये गुंतलेले आहेत. गोरगरीब शेतकऱ्यांच्याकडे तुमचं लक्ष नाही. तुम्ही आम्हाला जगू देणार की नाही जगू देणार? गोरगरीब माणसाचा तळतळ घेऊ नका. तुम्ही राजकारण करत राहा, परंतु आमच्या गोरगरिबाकडे लक्ष द्या. या पावसानं घरादारं वाहून गेली आणि सर्व शेत जमिनी वाहून गेल्या आणि जी आहे ती हातीपदरी आलेलं पीकही वाहून गेलं. आता आम्ही खायचं काय आणि ह्या सरकारला बोलायचं काय आणि कोण आमचा वाली आहे? सरकारच्या नावाने बोंब मारतो मी आता. तरी सरकारनं याच्याकडे लक्ष द्यावं, अन्यथा आम्हाला फाशी घेण्याशिवाय पर्याय शिल्लक राहिलेला नाही. गोरगरीब शेतकरी फाशी का घेतो ते आज मला कळालं की आतापर्यंत एवढे शेतकरी फाशी घेतात ते यासाठी घेतात की त्यांच्याकडे आता तोंडाशी आलेला घास निघून गेलेला असतो, त्यामुळे ते फाशी घेतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तसला प्रमाण नव्हतं, पण हे खटाव तालुका आधीच दुर्भिक्षित तालुका, तीन चार महिन्यापासून कंटिन्यू पाऊस आहे. आम्ही काय करायचं? सगळी पिकं गेली, जमिनी वाहून गेल्या, आता आम्ही करणार काय? कुणाकडे बघायचं?
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.